Rahaupdatenews.
जळगावात सैराट प्रेम प्रकरणातून जावयाचा सासर मंडळींनी केला खून. जळगावच्या पिंपराळा हुडको येथे प्रेमविवाह केलेल्या सव्वीस वर्षीय तरुणासह त्याच्या कुटुंबावर जुन्या वादातून हल्ला केल्याची घटना घडली. या घटनेत प्रेमविवाह करणारा मुकेश रमेश शिरसाट याच्यावर कोयत्याने वार करून त्याचा निर्घृण खून केल्याची घटना घडली आहे. या परिसरात तणावपूर्ण शांतता असून पोलिसांचा मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. या घटनेमध्ये मयत तरुणाच्या कुटुंबातील सात जण गंभीर जखमी असून त्यांच्यावर जळगाव शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात उपचार सुरू आहेत. या प्रकरणी जळगाव शहरातील रामानंद नगर पोलीस ठाण्यात नऊ जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून त्यापैकी पाच जणांना पोलिसांनी अटक केली आहे. मुलीशी पाच सहा वर्षापूर्वी लग्न झाले होते, तेव्हापासून दोन्ही कुटुंबात अनेकदा वाद सुरू झाले आहे. या वादाचे पर्यावसन रविवारी थेट हाणामारीत झाले. यात प्रेमविवाह करणाऱ्या तरुणाचा सासरच्या मंडळीकडील आठ ते नऊ जणांनी तरुणाच्या कुटुंबियावर प्राणघातक हल्ला केला. याच घटनेत तरुणाचा मृत्यू झाला आहे. तरुणाच्या मृत्यूनंतर या ठिकाणी कुटुंबियांचा मोठा आक्रोश केला जात आहे. Bureau report, Murad Patel, Jalgaon.
करा. सतीश केदारे, विकी गांगले यांना उचला, प्रकाश सोनवणेले बी उचला,
त्या सुमनीचं नाव सांग. त्या
बबल्या गा- गांगले.
बबलू गांगले, सुरेश बनसोडे यांना
ते
बाई,
उचला, सुमनबाई बनसोडे, लक्ष्मीबाई सोनवणे,
तिला उचला लक्ष्मी,
सुरसाबाई,
सुशेलाबाई सुशेलाबाई बनसोडे.
तिची आई ती लक्ष्मी गौरी आंटी आई
हे लक्ष्माबाईले पहिले घ्या. मै आई होती ते, तिनं माया विचार करला नाही, मला म्हणे मारी टाका,
रानटी तिनं मारलं तर सतीश केदारे सोबत.
हे हिचं वाला.
मारी टाका.
अय, तिची पोरगी काय नाव आहे तिचं?
शालू शालू सोनवणे.
माय
शालूबाईचं नाव घे.
माय अश्विन सुरवाडे,
सीताबाई सोनवणे, सीताबाई
ताई काय
अश्विन
सोनवणे.
ताई ताई नेमकं काय वाद होता, काय झालेलं होतं नेमकं?
सुरवाडे. प्रेमाचं लग्न करायला होतं भाऊ, बस एवढी गलती होती आमची.
याच्यामध्ये तू
किती दिवस झाले होते, किती दिवस झाले होते?
चार वर्ष झाले आमच्या लग्नाला.
तशाच टोचर करत ते चार वर्षापासून.
काय त्रास देत होते नेमकं?
ही घरात ही मारी जात काय राहते तू या घरात, चाल त्या घरी.
हां हां.
मला नाहीये ना, मला मानावऱ्याकडेच राहणं.
याच्यामध्ये तुमच्या घरचे पण सहभागी आहे का?
हा, माझ्या घरचे बी
काल काल काय झालं होतं नेमकं?
आई आई तिची आई.
असंच दोन दोन लेकरं पैदा करते तू, काय कामाधंद्याला जात नाही.
हां. हं, हं,
जातो मानोरा कामाला, कस काय जात नाही.
हं,
चटणी मिरची खावडतो मानोरा, तुम्ही खा शिरा दरा बाका.
हं.
त्याच्यावरून झगडं झाली.
हम्म.
चाल ती डिलेवारी करू आम्ही, तुला पैसा लावू आम्ही गैरा नाही, मला अडीच राहणार. मला एवढा मोठा दगड मारत होते ते साहेब पोटावर मारी टाके लेकरू, काय पैदा नको करू.
म्हणून ते जात होते ना मारे टाक्याच्या हिशोबानं.
मम्मा त्या अश्विन सुरवाळेले बी घ्या, सतीश केदारेले बी, नितीन केदारेले बी, सुरेश.
तो पोलीस.
मध्ये नेमकी काल एक घटना घडलेली आहे, त्या घटनेमध्ये तरुणाचा मृत्यू झालेला आहे. नेमकी काय घटना आहे सर?
अ, जळगाव टाऊनमध्ये पिंपराला हुडकोमध्ये अ, एक मुकेश शिरसाट म्हणून मुलगा आणि पूजा सोनवणे मुलगी पाच वर्षापूर्वी अ, प्रेम लग्न केलं, प्रे प्रेमामधून त्याच्यानंतर लग्न केलं होते. मुलींच्या घरच्या लोक याविषयी आ- आवडत नव्हते. तेव्हापासून अधूनमधून त्यांचा वाद चालू होत होते आणि काल सकाळी त्या मुलींच ही मुलगा मुकेशच्या घरचा आणि त्यांचा सर्व लोक आणि आरोपी म्हणजे पूजाचा मामा, त्यांचा नातेवाईक, ही सर्व लोकांवरती भांडण झालं होते. आणि जे पूजांचा मामा ही जे वर्ग आहेत त्या लोकांनी कोयता आणलं होते आणि कोयत्यावरून जे मुकेश आहे मुकेशनं अ, मानेवर त्यांना वा स्टॅबिंग केलं. त्याच्यानंतर हॉस्पिटलला नेलं होते आणि हॉस्पिटलमध्ये त्यांचा अ, मृत्यू घोषित करणार करण्यात आलं. त्याच्यावर आम्ही F I R Ramanand pole Nagar police स्टेशनमध्ये एफ आय आर दाखल केलं आणि ते एफ आय आरमध्ये आतापर्यंत आम्ही सात आरोपींना अटक करण्यात आलेलं आहे. जे अटक करणं केलेल्या आरोपींचं नाव आहे सतीश केदार, सुरेश बनसोडे, विशाल गांगले, प्रकाश सोनवणे, बबलू बनसोडे, अविनाश सुरवडे आणि आणखीन एक अल्पवयीन मुलगा आहे. आणि त्याच्यानंतर तीन आरोपींचा अ, अजूनही शोध आम्ही करतायत आणि जे अ, ज्या गुन्ह्यामधलं सर्व आरोपींचं अटक कर अटक करण्याचा आमचा टीम तयार केलेला आहे. तपास पी I P आयकडे आम्ही देण्यात आलेला आहे.
एकूण किती जणांविरुद्ध गुन्हा दाखल झाला आहे?
एकूण दहा जणांविरुद्ध गुन्हा दाखल झालेला आहे.
सर, प्रेमविवाह हे हे एकमेवच कारण आहे का या सगळ्या पाठीमागे, मुलीने केलेला प्रेमविवाह?
तर काही पोलीस
अ, प्रेमविवाह म्हणजे त्यांनी दोन्ही एकाच समाजाचं आहे आणि दोन्ही जे आर्थिक परिस्थिती आहे एका लेवलची आहे, तरी देखील त्यांचा काहीतरी विषयावर त्यांचा वारंवार त्यांचा वाद चालूच होते. जेव्हा लग्न झाल्यापासूनच
लग्नाला लग्नाला विरोध होता असं एक सांगितलं जातं.
लग्न झाल्यापासून म्हणजे त्यांचा काही ना काही कुजबूज चालूच होते आणि अधूनमधून त्यांचा वाद आणि पोलीस स्टेशनला येणं जाणं ही सर्व गोष्टी चालूच होत्या.
तर काही पोलीस कर्मचाऱ्यांनी आरोपींना मदत केल्याचा आरोप होतोय. अहमदनगर.
जे आरोपी त्यांनी एफ आय आरमध्ये ना त्यांनी दिलेले आहे नावं, सर्व लोकांना आम्ही अटक करण्यात आलेलं आहे. दोन आरोपी उरले, ते दोघांनी देखील म्हणजे आम्ही लवकरात लवकर अटक करणार आहे.
सर, पोलिसांनी वेळीच दखल घेतली नाही असं पण नातेवाईक सांगतायत की परवा रात्रीच्या वेळेला जर वेळीच दखल घेतली असती तर कदाचित ही घटना टाळता आली असती असंही म्हटलं. याच्यात काही चौकशी करून कारवाई होणार?
तसे काय अजूनपर्यंत अडून आलं नाही, म्हणजे त्याच्या विषयावर आम्ही चौकशी करू. जरी कोण जरी खरंच तसे काही ने नेग्लिजन्स असेल ते संबंधितांवरती योग्य तो कारवाई करते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.